अयोध्येत 22 जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. एकीकडे राम मंदिराचा हा सोहळा होत असतानाच दुसरीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे आसाममधल्या एका मंदिराच्या बाहेर बसल्याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. आसाममधल्या संत शंकरदेव मंदिरात जाण्यापासून पोलिसांनी राहुल गांधींना अडवल्याचं समोर आलं. माझी चूक काय, मी मंदिरात का जाऊ शकत नाही, असे प्रश्न राहुल गांधी या व्हिडिओमध्ये पोलिसांना विचारताना दिसत आहेत. आता राहुल गांधींना ह्या मंदिरात जाण्यासाठी प्रवेश का नाकारण्यात आला, त्यामागची नेमकी कारणं काय, याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 14 जानेवारीला मणिपूरमधून सुरू झालेली काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा आसाममध्ये 22 जानेवारीला होती. 21 जानेवारीला राहुल गांधींच्या नेतृत्वात ही यात्रा आसाममधल्या नगाव जिल्ह्यात आली. या जिल्ह्यातल्या बर्दोवा थान इथे एक वैष्णव मंदिर आहे. ते वैष्णव संत shrimanta shankardeva यांचं जन्मस्थान. या जन्मस्थानाला भेट देणं हा राहुल गांधींच्या यात्रेमधला पूर्वनियोजित कार्यक्रम होता. 11 जानेवारीला काँग्रेसच्या काही खासदार आणि आमदारांनी या मंदिराच्या प्रमुखांची भेट घेतली. यावेळी त्यांनी 22 जानेवारीला राहुल गांधींना संत शंकरदेवांचं दर्शन घेण्याची परवानगी मागितली. त्यावेळी या मंदिराच्या प्रमुखांनी त्यांना 22 जानेवारीला दर्शनाचं निमंत्रण दिलं होतं. असं असतानाच 22 जानेवारीला सकाळी राहुल गांधींना मंदिराच्या आत प्रवेश देता येणार नाही असं स्थानिक प्रशासनाकडून आदल्या दिवशी सांगण्यात आलं. 22 जानेवारीला अयोध्येत होणारा राम मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यावर दुपारी 3च्या नंतर राहुल गांधींना मंदिरात प्रवेश मिळेल असं स्थानिक प्रशासनाकडून कळवण्यात आलं. पण कार्यक्रम ठरलेला असल्यामुळं राहुल गांधी आणि काँग्रेसचे नेते 22 जानेवारीला सकाळी 7 वाजता मंदिरात जायला निघाले. त्यावेळी पोलिसांनी बॅरिकेड्स टाकून त्यांना अडवलं. तुम्हाला 3च्या नंतरच मंदिरात प्रवेश मिळेल असं पोलिसांकडून त्यांना पुन्हा एकदा सांगण्यात आलं. त्यावेळी राहुल गांधी पोलिसांवर संतापले. मला संत शंकरदेवांचं फक्त दर्शन घ्यायचंय, त्यांना हात जोडायचे, मला तुम्ही आधीच परवानगी दिली आहे, मग आता मला जाण्यापासून का अडवलं जातंय, माझी चूक काय आहे, असे सवाल राहुल गांधींनी पोलिसांना केले. तसंच आज कदाचित एकाच व्यक्तीला मंदिरात प्रवेश असेल असं म्हणत राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींना नाव न घेता टोला सुद्धा लगावला. त्यानंतर राहुल गांधी कार्यकर्त्यांसोबत मंदिराच्या बाहेरच रामभजन गात बसून राहिले. संत शंकरदेव हे आमचे गुरु आहेत, त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच आम्ही चालतोय. इथे आल्यावर त्यांच्या पायांवर डोकं टेकण्याची माझी इच्छा होती, पण आता इथे मला त्यांचं दर्शन घेण्यापासून अडवलं जातंय. बाकी सगळ्यांना या मंदिरात प्रवेश आहे, फक्त मलाच नाही. राज्य सरकारच्या पोलीस प्रशासनावर असलेल्या दबावामुळे मला अडवलं जातंय असा आरोपही राहुल गांधींनी यावेळी केला. पण राहुल गांधींना मंदिरात प्रवेश नाकारण्यामागचं नेमकं कारण काय ते आता बघूया. आसाममध्ये सध्या भाजपचं सरकार आहे. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आसाममध्ये आल्यानंतर भाजपकडून त्यांना विरोध करण्यात आला. त्यातच आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी रविवारी एका संमेलनात राहुल गांधींनी 22 जानेवारीला बोर्दोवा इथे संत शंकरदेवांच्या मंदिरात जाऊ नये असं म्हटलं होतं. राहुल गांधींनी जर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशीच श्री शंकरदेवांचं दर्शन घेतलं तर त्यातून प्रभू श्रीराम आणि संत शंकरदेव यांच्यात अनावश्यक स्पर्धा लावल्याचा चुकीचा संदेश जाईल. हे आसामच्या प्रतिमेला शोभणारं नाही.
राहुल गांधींना जरी आमंत्रण आलं असलं तरी सगळ्या देशाचं लक्ष अयोध्येकडे लागलेलं असताना ते आसामकडे वळवणं योग्य नाही. काँग्रेसमध्ये सुद्धा हिंदू नेते आहेत, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टीचं गांभीर्य कळू शकतं असं शर्मा म्हणाले होते. त्यामुळे राहुल गांधींनी दुपारनंतर किंवा संध्याकाळी संत शंकरदेवांचं दर्शन घ्यावं अशी विनंतीही आसामच्या मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसला केली होती. पण भारत जोडो न्याय यात्रेचे टप्पे ठरलेले असल्यामुळं सकाळी ती नगाव जिल्ह्यातून पुढे गेल्यानंतर पुन्हा दुपारी नगावमधल्या बर्दोवा इथे यायला पुन्हा 100 किलोमीटर मागे यावं लागलं असतं. त्यामुळं काँग्रेसनं सकाळीच दर्शन घ्यायचा कार्यक्रम ठेवला. पण पोलीस प्रशासन आणि मंदिर कमिटी ही मुख्यमंत्र्यांच्या कालच्या विधानाच्या दबावाखाली येऊन राहुल गांधींना थांबवत असल्याचा आरोप काँग्रेस खासदार जयराम रमेश यांनी केला. या सगळ्या प्रकारानंतर राहुल गांधी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी मंदिराच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं. मात्र राहुल गांधींना शंकरदेवांचं मंदिरात जाऊन दर्शन घेता आलं नाही. शेवटी काँग्रेसच्या स्थानिक खासदार आणि आमदारांनी संत शंकरदेव यांचं दर्शन घेतल्यानंतर काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा नगाव जिल्ह्यातून पुढे सरकली. आता ज्यांचं दर्शन घेण्यासाठी राहुल गांधी गेले होते ते संत शंकरदेव आहेत कोण ह्याची थोडक्यात माहिती घेऊया. संत शंकरदेव यांचा जन्म इसवी सन 1449 मध्ये आसामच्या नगाव इथल्या बर्दोवाजवळ असलेल्या अलीपुखुरी येथे एका शिरोमणी कुटुंबात झाला. शंकरदेव यांना आसाममधले अग्रणी समाजसुधारक सुद्धा म्हटलं जातं. 15व्या आणि 16व्या शतकात त्यांनी आसाममध्ये फार मोठं कार्य केलं. 12व्या वर्षी भाषेतली स्वर आणि व्यंजनं शिकायच्या आधीच त्यांनी आपली पहिली काव्यरचना केली. वयाच्या 20व्या वर्षी त्यांचं सूर्यवती यांच्याशी लग्न झालं, पण मुलीच्या जन्मानंतर सूर्यवती यांचं निधन झालं. त्यामुळं मग श्रीमंत शंकरदेव अध्यात्माकडे वळले. त्यांनी भ्रमंती करत भागवत पुराणाचा अभ्यास केला. जेव्हा ते आपल्या मूळ गावी आले तेव्हा त्यांनी आपलं शिरोमणी पद नाकारलं आणि बारदोवा इथे एक प्रार्थना शाळा सुरू केली. तिथे त्यांनी कीर्तनातून लोकांना उपदेश दिले. त्यांच्या या उपदेशांचा आसाममधल्या जनतेच्या मनावर मोठा प्रभाव पडला. समाज प्रबोधन करणारे शंकरदेव संत झाले. इतकंच नाही तर नाटककार, कवी, लेखक, संगीतकार, नर्तक, समाजसुधारक अशी त्यांची ओळख निर्माण झाली. अनेक रचनांमधून त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलं. आसामच्या सत्रिया या सांस्कृतिक नृत्यशैलीचे जनक सुद्धा श्रीमंत शंकरदेवच आहेत. त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आसाम सरकारनं बारदोवा इथे त्यांचं एक मंदिर उभारलं. पण या सगळ्यापेक्षा शंकरदेव लक्षात राहतात ते त्यांनी केलेल्या अस्पृश्यता निवारण संबंधित कामामुळं. महात्मा गांधींनी अस्पृश्यता निवारणाचं काम सुरू करण्याच्या कित्येक शतकं आधी म्हणजे 15व्या शतकात त्यांनी अस्पृश्यता निवारणाबद्दल कामाला सुरुवात केली होती. जातीमुळे होणारा भेदभाव नष्ट करण्यासाठी शंकरदेवांनी धार्मिक तत्त्वज्ञानाचा पर्याय निवडला. समाजात असलेल्या आर्थिक विषमतेवरही त्यांनी भाष्य केलं होतं. 15व्या शतकात शेती हेच अर्थकारणाचं प्रमुख साधन होतं, पण शेती हे जगण्याचं एकमेव साधन असू शकत नाही याची जाणीव शंकरदेवांना होती. त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या लाकडी मूर्ती, मुखवटे, हत्तीच्या दातांनी बनवलेले शीतल पलंग, फुलांचे पंखे, वृंदावनी कपडे, चिन्हजत्रा, सप्तवैकुंठाची प्रतिमा, बिल्डिंग थ्रोनची कला, पुस्तकांच्या निर्मितीसाठी साचीची पाने तयार करण्याची शैली अशा विविध कला शिकण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं. त्यामुळे आसाममधला समाज आर्थिकदृष्ट्या समृद्ध होऊ शकला.
शंकरदेव हे ईशान्य भारतातील पहिले क्रांतिकारक होते. सामाजिक मूल्ये बदलणे आणि त्या ऐतिहासिक बदलांसाठी वातावरण निर्माण करून संपूर्ण समाजाचा विकास करणं हेच त्यांच्या क्रांतीचं मुख्य सूत्र होतं. शंकरदेवांनी समाजाच्या प्रत्येक स्तरात नाविन्यता आणि सुधारणा घडवून आणल्या. त्यांच्या या कार्यामुळं त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आजही आसाममध्ये आहे. त्यामुळेच राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी राहुल गांधी शंकरदेव यांच्या मंदिराला भेट देणार होते, पण त्यांना ही भेट नाकारण्यात आली. आता राहुल गांधींना संत शंकरदेव यांच्या मंदिरात प्रवेश नाकारण्याच्या आसाम सरकारच्या भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.